नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की वारंवार रिपीट होतात आहे. तर चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कोणत्या अनुच्छेद अनुच्छेद मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे? भारतीय संविधानातील कोणत्या अनुच्छेद मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, अनुच्छेद एकावन्न ए हे मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे, जे की नंतर ॲड करण्यात आलेले आहे. कितव्या घटना दुरुस्तीनुसार? तर बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार. कुणाच्या शिफारसीनुसार? तर सुवर्णसिंग समिती यांच्या शिफारसीनुसार हे ॲड करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटिश सरकारने खालीलपैकी कोणत्या अधिनियमात संमत केले ज्याद्वारा लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यासारख्या मूलभूत हक्कांवर अंकुश ठेवला गेला आणि पोलीस अधिकार बळकट झाले? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, रोलेट अधिनियम एकोणीसशे एकोणीस. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने भूदान चळवळ सुरू केली होती? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला दुसरा सॉरी दुसरा विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली होती. कोणत्या वर्षी? तर एप्रिल एकोणीसशे एकावन्न साली. को यांनी एप्रिल एकोणीसशे एकावन्नमध्ये महात्मा गांधी यांच्या शिष्य विनोबा भावे यांनी सुरू केले होते. याची सुरुवात तेलंगणा या राज्यापासून झाली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख कोण आहे आणि ते भारताचे लोकशाही व्यवस्थेतील प्रमुख मानले जाते? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचे क्षय करण्यास सर्वात अधिक कारणीभूत ठरतो? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, नायट्रोजन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील सर्वात मोठे तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्र आहे? खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील सर्वात मोठे तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्र आहे? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तीन, मुंबई आहे.
पुढचा प्रश्न, भारतात पहिली जनगणना कोणत्या वर्षी करण्यात आली? भारतात पहिली जनगणना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक चार, अठराशे बहात्तर साली भारतात पहिली जनगणना करण्यात आली. ज्यावेळेस भारतात पहिली जनगणना झाली त्यावेळेसचे गव्हर्नर कोण होते असाही प्रश्न येऊ शकतो. तर त्यावेळेस गव्हर्नर होते लॉर्ड मेयो. पुढचा प्रश्न, अठराशे चाळीस या दशकात मुंबई मुंबईत मूर्तिपूज मूर्तिपूजा आणि जातीव्यवस्थेचे लढा देण्याच्या उद्देशाने खालीलपैकी कोणत्या धार्मिक सुधारणेला सुरुवात झाली? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, परमहंस मंडळी याची सुरुवात झाली. तर हे परमहंस मंडळी कोणी सुरू केले ते? तर दादाभाई पांडुरंग तर्खडकर आणि मेहताजी यांनी हे सुरू केले होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, सात सप्टेंबर एकोणीसशे सत्तर या वर्षी करण्यात आले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाघ हे सुंदरबनमध्ये आढळत असून ते केवळ खारफुटीच्या जंगलात राहणाऱ्या वाघांची संख्या दर्शवतात? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, भारतीय रॉयल बेंगल वाघ. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खानदेश किंवा नाशिक विभाग हा डॅश नदीने खोऱ्यात वसलेला आहे. महाराष्ट्रातील खानदेश किंवा नाशिक विभाग हा डॅश नदी खोऱ्यात वसलेले आहे. त्याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तापी नदी या खोऱ्यात खानदेश आणि नाशिक या विभाग वसलेले आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडे दख्खनाचे पठार आहे, जे की तापी नदीचे उगम हे महाराष्ट्रात नसून ते मध्य प्रदेशमध्ये आहे. आणि कोणत्या डांग डोंगर रांगात होते? तर मुलताई या डोंगर रांगापासून सुरुवात होते, उगम होते. पुढचा प्रश्न, सीमा रस्ते संघटनेने सीमा रस्ते संघटनेने बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन यालाच म्हणतात बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन बांधलेले नऊ पॉईंट दोन किलोमीटर लांबीचे अटल बोगदा डॅशला जोडतो. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक दोन, मनाली व लोहाल.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात गडगडीत वादळ येतात? महाराष्ट्रातील कोणत्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात गड गळा गडगडाटी वादळात येतात? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एप्रिल आणि मे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणता पहिला जिल्हा असा आहे ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र हंड्रेड पर शंभर टक्के सौर ऊर्जावर चालते? भारतातील कोणता पहिला जिल्हा असा आहे ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र शंभर टक्के सौर ऊर्जावर चालते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सुरत आणि गुजरात. पुढचा प्रश्न, अठराशे सोळामध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने झाला? अठराशे सोळामध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने झाला? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सुगौलीचा तह. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.